नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेली आहे रक्षाबंधन स्पेशल थाळी. तर narali Bhat, paneer pulav, वांग आणि बटाट्याची भाजी, तांदळाची खीर आणि ही Palak vadi आणि आपली ही पुरी टम्म फुगलेली. साधा साधा स्वयंपाक आहे, एकदम 1 तासाभरात होऊन जातो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. रक्षाबंधनच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, आज आपण बनवतोय रक्षाबंधन स्पेशल थाळी, मराठमोळी थाळी बनवतोय. साधी साधी एकदम आपली 1 तासामध्ये पूर्ण होईल अशा पद्धतीने बनवायची. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अगोदर आपण खिरीचा तांदूळ भिजू घालायचे. ते मोर तांदूळ घेतले. तर हलकासा कलर चेंज झाला, काढून घ्यायचे आता. तर हे तांदूळ काढून घेतलेत, ह्यांना भिजत ठेवायचं आपल्याला, खीर नंतर बनवायची. तर आता भाजीचा मसाला बनवून घ्यायचा, तेल टाकायचे, त्यामध्ये आता घालायचे अर्धा चमचा जिरं, लवंग आहेत 3, एक मसाला वेलची, दालचिनी 2 इंच, 6 मिरे आणि 2 तमालपत्र. त्यामध्ये घालायचा कांदा, हे 2 कांदे कापून घेतले. त्यामध्ये घालायचे आता टोमॅटो, 1 वाटी खोबऱ्याचा किस, वेगळा भाजला तरी चालेल. तर आता हे छान परतलेले, ह्याला थंड होऊ द्यायचं, मग याची पेस्ट बनवायची. मी साधी वांग्या बटाट्याची मिक्स भाजी बनवतो. थंड झालं हे मिश्रण, आता आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये ह्याला बारीक करून घ्यायचे, पेस्ट बनवायची. छान झालेली पेस्ट. तर हे 2 बारीक मीडियम आकाराचे बटाटे कापून घेतलेत आणि 2 वांगे, 4 लोकांसाठीची भाजी बनवायची. तर कढई तापत आली, तेल टाकायचे. तर जिरे आपण कांद्यामध्येच घातलेले आहेत, त्यामुळे आता फक्त कढीपत्ता घालायचा आहे आणि पेस्ट घालायची. पेस्ट छान परतली, कढई सोडायला लागली. तर आपल्याला घालायची आलं लसूण पेस्ट. अगोदर जर घातली आलं लसूण पेस्ट तर चिकटल्या जाते ते कढईला, त्यामुळे नंतर घालायची. तर आलं लसूण पेस्ट पण छान परतली. आता मसाले घालायचे. तर ही 1 चमचा आपली लाल मिरची पावडर, ही 1 चमचा बेडगी मिरची पावडर, ही धने पावडर 1 चमचा आणि हे मीठ घालायचे. मीठ तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग घाला. कोथिंबीर याला मिक्स करायचे. गरम मसाला वापरायची गरज नाही, आपण खडे मसाले वापरलेले आहेत, नाही तर मग खूप मसालेदार होती भाजी. बटाटा आणि वांग्याच्या फोडी घालायच्या. मस्त सुवास येतोय ग्रेव्हीचा. कांदा आणि खोबरे जर एकदम अशी पेस्ट बनवली तर खूप छान टेस्ट लागते भाजीची. मी अगोदर पण अशा पेस्टच्या भाज्या शेअर केलेले आहेत व्हिडिओ. पाणी घालायचे, उकळे आलेलं पाणी, त्यामुळे भाजीला आपल्या लगेच उकळे येणार आहे आणि भाजीची टेस्ट पण छान लागते गरम पाणी जर घातलं भाजीमध्ये तर.
थोडीशी घट्ट वाटते शिजण्यासाठी अजून पाणी घालायचं. ही अशी साधी सिंपल खूप छान लागते पुरी बरोबर भाजी. तर आपल्याला 4-5 मिनिटासाठी शिजवून घ्यायची. तर ही मस्त शिजलेली आहे आता, खूप छान झाली, साधी सिंपल तयार झाली, पण अशी मस्त झाली का नाही. तर आता आपल्याला बनवायची पालकची वडी बनवायच्यात. पालक स्वच्छ धुवून घेतलाय, आता कापून घ्यायचा आहे. ह्या काड्या जरा काढून बारीक कापून घ्यायची. वडे बनवण्यासाठी पीठ बनवून घ्यायचे अगोदर. तर आता ह्यामध्ये घालायची हळद, हा ठेचा बनवून घेतला आहे, हिरवी मिरची, जिरे, लसूण, आलं आणि मीठ घातलेलं आहे. त्यामध्ये घालायची कोथिंबीर, अजून थोडंसं मीठ घालायचे आणि हे 2 चमचे तीळ घेतले, पांढरे तीळ. ह्याची आता पातळ स्लरी बनवून घ्यायची. आपल्याला न उकडता वडे बनवायचे, तरी अशा प्रकारे स्लरी बनवून घ्यायची पातळसर. तेल घालायचे, कढई तापलेली आहे, तेल तापले मोहरी घालायची. मोहरी तडतडल्यानंतर आलं लसूण पेस्ट घालायची थोडी. त्यामध्ये आता ही बारीक कापून घेतलेली आपली पालकची भाजी घालायची. मस्त वाफवली आता. त्यामध्ये आता आपण हे बेसन पीठ मिक्स करून घेतलेली स्लरी घालायची.
आणि आता ह्याला सारखं हलवायचं, गाठी होऊ नाही द्यायची आपल्याला, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त बनते वडी, Palak vadi. बघू शकता मस्त घट्ट बनलेले. तर आपल्याला या ताटात काढायच्यात वड्या, त्याला ग्रीस करून घ्यायचे तेल लावून. 3-4 मिनिट झालेले आहेत. आता आपल्याला ह्याचे वडे काढून घ्यायचे वडे बनण्यासाठी. ताटात थोडेसे तीळ अंथरलेत खाली, त्यावरती अजून तीळ घालायचे थोडे, म्हणजे छान दिसते वडी. पिठात पण घातलेले आहेत आपण, पण थोडंसं असं पाण्यात बुडायचे आणि तर बघू शकता मस्त झालं. आता तळून घ्यायचे आपल्याला. तेल तापलेले आहे, तळून घ्यायचे. आता पलटून घ्यायची दुसरी साईड. मस्त झाले, खूप छान होतात त्या पालकाच्या वड्या. आणि पालक जास्तीत जास्त खायला हवा आहे, त्यामध्ये आयर्न असतं.
मस्त अशा तळून झाल्या. तर अशाच पद्धतीने सर्व तळून घ्यायचे. तर अशा तयार झाल्यात आपल्या खमंग खुसखुशीत पालकाची वडी. बघू शकता एकदम मस्त झाले. आता आपल्याला बनवायचा आहे narali Bhat. तर हा तांदूळ भिजत घातला होता मी 1 कप, 1 तास झाले त्याला स्वयंपाक सुरू करण्याच्या अगोदर भिजत घातला होता. याला आपल्याला आता शिजवून घ्यायचे. तर हा बासमती लांब काडी घेतलेला आहे, त्यामुळे छान होतो भात आणि दिसतो पण लांब लांब मस्त. अगोदर खाली तूप घालायचे, त्यामध्ये घालायचे 2 लवंग आणि दालचिनी घातली एक इंच. आता घालायचे 1 कप तांदळाला 1.5 कप पाणी घालायचे आणि त्याला उकळी येऊ द्यायची. तर पाण्याला उकळी आली, त्यामध्ये मीठ घालायचे. पाणी कमी झालंय तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं. आपल्याला एकदम असं जास्त नाही शिजवायचं आहे. झाकण ठेवायचं आहे आणि 2-3 मिनिट असंच राहू द्यायचे. तर भात झालेला आहे मस्त, वा एकदम गाळ पण नाही करायचं आहे आपल्याला. हे बघू शकता किती सुट्टा झाला आहे छान असा. याला उतरून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला narali Bhat बनवून घ्यायचा आहे, त्यासाठी तूप घालायचं आहे. तर आता तूप घातलेलं आहे. तूप छान गरम झाले, त्यामध्ये काजू घालायचे 5-6 आणि हे बदाम असे मधून कापून घेतलेत 5-6. काजू आणि बदाम छान परतलेले, त्यामध्ये घालायचं आहे नारळाचा किस. तर 1 कप तांदूळ आहे तेवढाच 1 कप किस घेतलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे अगोदर. आता परतला किस काढून घ्यायचा आहे. तर आता आपल्याला गूळ घालायचा आहे. तर अर्धा कप गूळ घेतला आहे, तुमच्या आवडीने कमी जास्त गोड करू शकता. आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. गूळ बारीक कापलेला घ्यायचा आहे, म्हणजे पटकन विरतो.
गूळ वितळण्यासाठी थोडासा वेळ लागतो. साखर जर असेल तर वितळून घ्यायची गरज नाही, वरून भातात टाकली तरी चालेल. आणि तुम्हाला साखर वापरायची असेल तर काही प्रॉब्लेम नाही. आता त्यामध्ये हा किस घालायचा आहे आपल्याला, म्हणजे छान मिक्स होतो. किस छान मिक्स झाला आहे. त्यामध्ये आता आपण हा बनवलेला भात टाकायचा आहे. ह्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे केशरचं दूध घालायचं आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. मस्त झालं आहे. त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं जायफळ, वेलची पावडर घालायची आणि ह्याला असं 2 मिनिट, 2 ते 3 मिनिट असंच वाफ काढायची, जास्त शिजवण्याची गरज नाही. तर आता ह्याला 3 मिनिट झालेले आहेत, गॅस करायचा आहे बंद. वा, जबरदस्त दिसतोय, मस्त झालाय. तर आपला हा तयार झालाय narali Bhat, मस्त असा मोकळा. तर हा तयार झाला आपला narali Bhat, मस्त झालाय. बनवायचा paneer pulav. तर हे पनीर घेतलंय 100 ग्रॅम, हे गाजर आहे 60-70 ग्रॅम असेल, बटाटा घेतलाय हा एक कापून, हे वाटाणा घेतलाय, फ्लावर 100 ग्रॅमला कमी. तर हा 1.5 कप तांदूळ भिजत ठेवला आहे, बासमती लांब काडी. तर ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे, 1-1.5 तास झालं आहे भिजतोय. तर ह्यातलं पाणी काढून घेतलं आहे. आता आपल्याला पुलाव बनवायला घ्यायचं आहे. तर आता घालायचं आहे तेल, तूप पण घालायचं आहे थोडं, तूप घालायचं आहे थोडं. आणि हे खडे मसाले, जिरे आहेत अर्धा चमचा, ही मसाला वेलची एक आहे, तमालपत्र 2, हे चक्रफूल आहे एक, हे दालचिनी 2 इंच आणि हे मिरे आणि 2 हिरवी वेलची. तर हे खडे मसाले छान परतलेले, त्यामध्ये घालायचे आलं लसूण पेस्ट, हे 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले स्लाइस. हलकासा परतू द्यायचा. छान परतलाय. आता त्यामध्ये भाज्या घालायच्यात. फ्लावर घालायचा आहे, हे गाजर, बटाटा आणि हे फ्रेश मटार आहेत. ह्याला मिक्स करून घ्यायचे. अजून सुद्धा भाज्या वापरू शकता, बीन्स, पनीर शेवट घालायचे तांदूळ टाकल्याच्या नंतर. भाज्या छान परतून झाल्या. आता घालायचं तांदूळ. भाज्या वापरायच्या नसतील तर थोडंसं पनीर जास्त घालून फक्त मटार आणि पनीर वापरायचे, तरी पण छान होतो. आता घालायचे पनीर. अगोदर टाकल्यानंतर ते तुटल्या जातं म्हणून मिक्स करायचे. 2 कप झालेले पाणी, 1.5 कप तांदूळ आहे, तर हे 2.5 कप पाणी टाकले. म्हणजे भाज्या आणि तांदूळ बुडेल इतपतच घालायचे, जास्त नाही घालायचे, नाहीतर मग चिकट होऊ शकतो पुलाव. आणि ह्याला 2 शिट्ट्या घ्यायच्यात फक्त आपल्याला. मीठ घालायचे आणि एकदम मिक्स करून घ्यायचे मीठ टाकल्यानंतर. तर आता आपला पुलाव होतोय तोपर्यंत आपण खीरीची तयारी करून घेऊ. हे तांदूळ आता मस्त शिजलेत. खीरीसाठी हे तांदूळ बारीक करून घ्यायचे. पाणी घालायचे थोडं. तर कढई ठेवली तापण्यासाठी, खीर बनवायची आपल्याला. तूप घालायचे, त्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स.
त्यामध्ये घालायचे खोबरं किसलेलं बारीक. तर ते छान परतले, तांदूळ बारीक करून घेतलेले घालायचे. त्यामध्ये अजून घालायचे पाणी थोडं आणि लगेच हलवत राहायचं, नाहीतर आपण तांदूळ आहेत ना ते खाली अशा गाठी बांधतात किंवा चिकटतात भांड्याला. दूध घालायचे. खोबरं नसेल वापरायचं तरी चालेल, पण खोबऱ्यामुळे छान लागते खीर. अजून घालायचे दूध, केशर घालायचे थोडं, मग छान कलर उतरतो खीरमध्ये. मस्त दाटसर खीर झालेली आपली. त्यामध्ये आता साखर घालायची, आवडीनुसार घालायची. मी हे 5 चमचे घातले. तर ह्या स्टेजला घालायची वेलची पूड. तर ही खीर तयार झाली आपली. तर आपला पुलाव तयार झाला आहे, बघू शकता. तर मस्त तयार झाला आहे पुलाव. तयार आहे आपला हा पुलाव पनीर, एकदम मस्त झाला आहे. तर आता पुरीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे पाव कप राई हे मीठ घालायचे आणि ह्याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
काय करू मी?
उंडे बनवून घेतलेत, आता पुऱ्या बनवायच्यात आपल्याला. तर तयार झाला आपला आता सर्व स्वयंपाक. आपण रक्षाबंधन narali Bhat ना ते व्यवस्थित एडिट करताना. हा paneer pulav, ही आपली वांग्याची मस्त साधी चमचमीत भाजी, ही खीर तांदळाची आणि ह्या मस्त अशा पालकाच्या वड्या. आणि ही मस्त अशी फुगलेली टम्म गरम गरम पुरी.
हे इतकं बरं का, हे पुऱ्या कमी कर बरं का.
पाच पाच तर खातान का नाही एक एक. तर मस्त अशी तयार झाली आपली रक्षाबंधनची थाळी साध्या सोप्या पद्धतीने एक तासाभरात झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मध्ये तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.